mpsc आयोगाच्या अध्यक्षांना devendrafadnaviसांनी विनंती केलेली आहे. परीक्षेच्या तारखांबाबत चर्चा करण्यासाठी बैठक बोलावली आहे. mpsc सोबत बैठक घेऊन निश्चितपणे विचार करण्यात येईल असं devendrafadnavis म्हणतायत. तर I B P S आणि राज्य सेवा पूर्व या दोन्ही परीक्षा पंचवीस ऑगस्ट एकाच दिवशी आलेल्या आहेत. कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश राज्य सेवा पूर्व परीक्षेमध्ये झालेला नाहीये. या दोन्ही कारणांमुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे. याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी विनंती आयोगाच्या अध्यक्षांना केली. आज mpsc सोबत बैठक घेऊन यावर निश्चितपणे विचार करण्यात येईल. तर mpsc आयोगाच्या अध्यक्षांना devendrafadnavis यांनी विनंती केलेली आहे. परीक्षेच्या तारखांबाबत चर्चा करण्यासाठी बैठक बोलवण्यात आली आहे आणि mpsc सोबत बैठक घेऊन निश्चितपणे यावरती विचार करण्यात येईल असा विश्वास devendrafadnavis यांनी दर्शवलेला आहे. तर mpsc आयोगाच्या अध्यक्षांना devendrafadnavis यांनी विनंती केलेली आपण आता नुकतंच त्यांची एक्सपोस्ट सुद्धा वाचलेली आहे. आयोगाच्या अध्यक्षांना devendrafadnavis यांची विनंती बघायला मिळते. परीक्षेच्या तारखांसंदर्भात चर्चा करण्यासाठी बैठक आहे. तर भाजपाचे आमदार अभिमन्यू पवार आपल्या सोबत आहेत. अभिमन्यूजी, mpsc आयोगाच्या अध्यक्षांना devendrafadnaviसांची विनंती सुद्धा बघायला मिळते. काय नेमकी चर्चा झालेली आहे, यावर तोडगा नेमका कसा निघू शकेल?
आज सकाळीच मी विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव माननीय devendrafadnavis यांची भेट घेतली. संपूर्ण विद्यार्थ्यांच्या मागण्या, जे पुण्यामध्ये विद्यार्थी आंदोलन करतायत त्यांच्या भावना मी माननीय देवेंद्रजीकडे पोहोचवल्या. मी सीएम ऑफिसलाही सकाळी संपर्क केलेला आहे. सीएम साहेब पण मला आल्यानंतर वेळ बोलवले आहेत घरी वर्षावरती, मी त्यांनाही भेटणार आहे. दरम्यान देवेंद्रजींनी माझं पूर्ण म्हणणं ऐकून घेतलं. विद्यार्थ्यांची बाजू मी पूर्णपणे मांडली आहे. देवेंद्रजींनी आयोगाच्या अध्यक्षांना विनंती केली आहे की विद्यार्थ्यांची मागणी ग्राह्य धरता यामध्ये कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा कशा ऍड करताय.
बर अभिमन्यूजी, खरं तर मोठ्या संख्येने विद्यार्थी आपण जमलेले बघितलेले आहेत, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी सुद्धा आहे. तर तारखांबाबत नेमकं काय यामध्ये तोडगा निघू शकेल?
mpscची अशी चूक झालेली आहे, ज्यावेळेस mpsc तारीख घोषणा करते त्यावेळेस त्यांनी हे तपासलं पाहिजे होतं की कुठं ओव्हरलॅप होतंय का. तर ऑलरेडी आधी पीएससी परीक्षा प्री शेड्युल्ड आहे, शेड्युल्ड आहे, त्यांची रिशेड्युल्ड आहे.
बर
म्हणजे अकरा जुलैची परीक्षा आपण पंचवीस ऑक्टोबर ह्याला घेतली आपण ऑगस्टला.
त्यावेळेस पंचवीस ऑगस्ट तारीख निश्चित करतानाच एमपीएससीने पाहिलं पाहिजे होतं की त्यामध्ये राज्याच्या केंद्राच्या कुठल्या परीक्षा आहेत का. ती mpsc चूक आहे, ती त्यांच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळं दुरुस्ती करायची सूचना माननीय देवेंद्रजींनी केलेली आहे, विनंती केलेली आहे. शेवटी mpsc हे स्वायत्त आयोग आहे, त्यांना आपण विनंती करू शकतो. आपण राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी विनंती केली आहे आणि मला सीएम सरांनी हे सांगितलं की आता आम्ही सीएम साहेब मिळूनच आहोत. संपूर्ण विषय माननीय अजितदादा आणि सीएम साहेब आता विमानामध्ये चर्चा करणार आहेत आणि त्याच्यावर बिलकुल तोडगा पूर्ण निघालेलाच आहे. एमपीएससीनं आम्हाला आश्वस्त केलेलं देवेंद्रजींना की आता चार वाजता बैठक घेतो. मला वाटतं बैठक चालू झाली असावी किंवा बैठक चालू होईल. आज मला वाटतं संध्याकाळपर्यंत mpsc काहीतरी निर्णय करेल आणि माझी अपेक्षा आहे की कमीत कमी एक महिना आणखी वर्ष पुढे जाईल आणि कृषीच्या जागा ऍड होण्यासाठी आम्ही पुन्हा आग्रह धरतोय. आज संध्याकाळी साधारण साडेनऊ दहा वाजता मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे, त्याचबरोबर पुन्हा माननीय आयोगाशी बोलणार आहे.
खरं तर पंचवीस तारखेला ही परीक्षा आहे, अवघे चारच दिवस राहिलेले आहेत. विद्यार्थ्यांशी तसा काही संपर्क झालाय का किंवा अधिकाऱ्यांसोबत त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
नाही, विद्यार्थ्यांचा माझा रोजचा संपर्क आहे. मला रोज सगळे हजारो लोक ट्विटर फॉलो करतात. मला आता माझं व्हॉट्सअप फुल झालं त्या विद्यार्थ्यांच्या ह्याच्यामुळं. त्याच्यामुळेच मी आज सकाळी त्याच विषयासाठी आज आलो. मी सीएम साहेबांनी वेळ मागितली होती, पण सीएम साहेब रत्नागिरीला गेले, सीएम साहेबांनी संध्याकाळची वेळ मागितली. दादाशी माझं सकाळी फोनवर बोलणं झालेलं आहे. देवेंद्रजीची प्रत्यक्ष भेट झाली आहे. मी ट्विट पण केलेलं आहे त्या विषयामध्ये. आणि विद्यार्थ्यांनी सुटकेचा श्वास सोडावा आणि अभ्यासाला लागावं, निर्णय त्यांच्यासारखा होईल अशी मला शंभर टक्के शाश्वती आहे. तो निर्णय होईपर्यंत आपण झाडा म्हणणं बरोबर नाही की शेवटी mpsc स्वायत्तता आहे. M P S C let the M P S C decide.
निश्चित धन्यवाद अभिमन्यूजी, तुम्ही पुढारी न्यूजशी संवाद साधलात. तर अभिमन्यू पवार यांनी सांगितलेलं आहे संध्याकाळपर्यंत तोडगा निघेल अशा प्रकारचा त्यांनी विद्यार्थ्यांना विश्वास सुद्धा दिलेला आहे.